चिंतामण नगर रेल्वे पुलावरील खड्ड्याविरोधात लोकहित मंचकडून रास्ता रोकोचा इशारा. पुलावर स्ट्रीटलाईट नसल्याने मेणबत्त्या लावून लक्षवेधी आंदोलन, ठेकेदारावर कारवाईची मागणी. सांगलीतील चिंतामणी नगर भागामध्ये रेल्वे पूल काही दिवसापूर्वीच बांधण्यात आलं असून एक वर्षही झालं नसताना या पुलावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यांचा लहान मुलांना, नागरिकांना जीवाला धोका निर्माण झाला आहे. या खड्ड्याचा अंदाज न आल्याने आणि या ठिकाणी स्ट्रीटलाईट नसल्याने अंधार असल्यामुळे अनेक वेळा अपघातही झाले आहेत. याला पूर्णपणे राज्य शासन, रेल्वे प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचा आरोपही मनोज पिसे आणि नागरिकांनी केलाय. सदर पुलाचं काम टक्केवारीतून दिलं गेलं असल्यामुळे रस्त्याची गुणवत्ता शून्य असून हा केवळ निष्काळजीपणा नाही तर जनतेच्या जीवाशी केलेला विश्वासघात आहे. त्यामुळे या ठेकेदाराची चौकशी झाली पाहिजे. दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई, पी डब्ल्यू डी व रेल्वे अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. संपूर्ण खर्च आणि कामाच्या गुणवत्तेची तात्काळ चौकशी करा, रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी लोकहित मंचकडून करण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्याकडे तक्रार करण्यात येणार आहे. दरम्यान येत्या आठ दिवसात ही कामे पूर्ण न झाल्यास सांगलीकर जनतेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज पिसे यांनी दिला. यावेळी लोकहित मंचचे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, राजेश शिर्टीकर, दिलीप मगदोम, सुनील भोसले, जयवंत पाटील, अबुबकर तहसीलदार आदी मान्यवर उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी आलोक कडाळे.